नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली 5 क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. जास्तीत दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेली 147 क्विंटल, जास्तीत दर 4037 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली 14 क्विंटल, जास्तीचा दर आहे 3556 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 3556 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणीच जास्तीत दर 4021 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली 280 क्विंटल, जास्तीत दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3780 रुपये क्विंटल जात.